नमस्कार, Geeta's Veg Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता हा भात करण्यासाठी आपल्याला थोडे मनुके, काजू, बदाम आणि ओलं खोबरं घ्यायला लागणार आहे. तर त्यासाठी ओलं खोबरं मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर एक वाटी गूळ, तर सर्व मापे मी इथे एकाच वाटीने घेतलेली आहे. आणि इथे एक वाटी इंद्रायणी तांदूळ, तर तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण तांदूळ सुवासिक असावा. आता कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचे. आता तूप गरम झालं की त्यात तीन ते चार लवंगा, दालचिनी टाकून हे परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, दालचिनी फुटू शकते, त्यामुळे दालचिनी लगेचच एक साईडला करून घ्या. आणि आता यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. तर काजू, बदाम हे व्यवस्थित असे आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यामुळे हे छान असे क्रंची लागतात. आता ड्रायफ्रूट्स परतून झाले ते एका साईडला करून घेऊ. आणि आता यातच तांदूळ धुवून ठेवलेले होते ते आता यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सर्व असं व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. साईडवर परतून झाले की यामध्ये खोबरं टाकायचं. आता यातच गूळ टाकायचा, मनुका, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ पूर्ण यामध्ये विरघळून घ्यायचा.
आता गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला एका बाजूला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर इथे गूळ छान असा मिक्स करून झालेला आहे. तर सर्व बाजूनी असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने हे छान व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकायची. आता विलायची पावडर छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. विलायची पावडर मिक्स करून झाल्यावर यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं आहे आणि आता छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की याला एक उकळी येऊन द्यायची.
तर इथे छान असे उकळी आलेले आहे. आता यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि तूप व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करायचं आहे. तूप टाकल्यामुळे भात चिकट होत नाही.
आता इथे उकळी आल्यावर यावर आपल्याला कुकरचं झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. असं वरून दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवल्यावर भात छान फुगतो. आणि आता तो व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची. तर इथे एक शिट्टी करून पूर्ण वाफ गेलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. वाव, तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा नारळी भात झालेला आहे. वासही खूप छान येतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मोकळा मोकळा भात झाला आहे. इंद्रायणी तांदूळ असून सुद्धा छान असा भात झाला आहे.
आणि इथे मस्त असा हा नारळी भात तयार आहे.
तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.